नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. श्री प्रतिष्ठान भारत नाना भालके करिअर अकॅडमी बालाजीनगर, निलेश गव्हाणे याची टेक्निकल इंडियन आर्मीपदी निवड, यशस्वी निकालाची घौडदौड कायम. महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगत असणाऱ्या बालाजीनगरच्या उजाड माळरानावर नेहरू युवा मंडळ बालाजीनगर संस्थेच्या माध्यमातून श्रीकांत पवार सर यांनी श्री प्रतिष्ठान भारत नाना भालके करिअर अकॅडमी भरतीपूर्व पोलीस प्रशिक्षण केंद्र सुरू केले. स्वतः उच्च शिक्षित, MA, BPEd, LLB appear, अनेक वर्ष MPSCचा अभ्यास करूनही हाती यश मिळालं नाही म्हणून खचून न जाता स्वतःच्या बुद्धीचा, त्याचबरोबर सोबत असणाऱ्या मैदानी कौशल्याचा फायदा इतरांना झाला पाहिजे. आपल्या रूपाने सर्वसामान्यांच्या कुटुंबामध्ये खाकी वर्दीच्या रूपाने झोपडीत दिवा लागला पाहिजे अशी खूण गाठ बांधून खडतर परिस्थितीतून सुरू केलेल्या प्रवासात शेकडो मुलं देशसेवेबरोबर महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये सेवा बजावत आहेत. शेकडो घडलेत, हजारो घडवायचे आहेत या संकल्पनेतून आज निलेश लक्ष्मण गव्हाणे, राहणार यावली, तालुका बार्शी याची टेक्निकल इंडियन आर्मीपदी निवड झाली आहे. आज खऱ्या अर्थाने ही अकॅडमी भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सर्वसामान्यांच्या कुटुंबामध्ये नवसंजीवनी निर्माण करीत आहे. चालू असलेल्या वनरक्षक भरती, स्टाफ सिलेक्शन भरतीमध्ये अनेक विद्यार्थी यशस्वी होणार आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य आणि गुणवत्ता असते, ती ओळखून त्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन, चांगले विचार आणि सतत त्यांना त्यांच्या आईवडिलांची त्यांच्याकडून असणाऱ्या अपेक्षा, त्यांचे कष्ट प्रशिक्षणार्थीच्या डोळ्यासमोर ठेवून निस्वार्थ भावनेने प्रामाणिकपणे मेहनत करून घेतली जाते. म्हणून यातून हजारो घडायला वेळ लागणार नाही. गेल्या वर्षीचे 57 प्रशिक्षणार्थी पोलीस व आर्मीमध्ये देशसेवा, राज्यसेवा बजावीत आहे. यावर्षी त्याहूनही मोठा निकाल लागेल. बालाजीनगरच्या ओसाड माळरानावर लावलेले बी अंकुरातून रोपट्यात आणि रोपट्यातून वटवृक्षात रूपांतर होत असताना आजपर्यंत अनेक अडचणीला सामोरं जावं लागलं आहे. परंतु कधी न मार्ग बदलला नाही, विचलित झालो नाही, पुढेही विचलित होणार नाही. लाखो रुपयाचा कर्जाचा डोंगर डोक्यावर घेऊन सर्वसामान्यांच्या कुटुंबातील मुलामुलींसाठी नाममात्र फीमध्ये सोयी सुविधा निर्माण केली आहे. ज्याला खरंच भरती व्हायचं आहे, स्वतःचं करिअर घडवायचं आहे, अशांना सर्वतोपरी मदत करण्याची भावना ठेवून अकॅडमी चालवली जात आहे. याचेच प्रतीक म्हणून सोलापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील 160 मुले, 110 मुली आज प्रशिक्षण घेत आहेत. माझे वडील शेतकरी असून माझ्यासारख्या सर्वसामान्य विद्यार्थ्याला चिखलाच्या गोळ्याला मूर्ती बनवली आहे. इयत्ता 11वी 12वीच्या शिक्षणाबरोबर पोलीस आर्मीचे धडे देऊन श्रीकांत पवार सरांनी जे माझ्यावर संस्कार आणि मार्गदर्शन केले, त्याचे फलित म्हणून आज 19व्या वर्षी माझी इंडियन टेक्निकल आर्मीपदी निवड झाली आहे. या अकॅडमीच्या रूपाने पवार सरांच्या निस्वार्थ भावनेने आमच्यासारखे अनेक कुटुंब उभी राहत आहेत. धन्यवाद देतो. निलेश लक्ष्मण गव्हाणे, Indian technical army.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.